नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवडत्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. मी राजू बेंद्रे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत, पण अजून काहींना पैसे आले नाहीत. तसेच मार्च महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार ह्याबाबत अनेकांच्या महिलांच्या व बहिणींच्या मनात हा प्रश्न आहे. आपण आज ह्या व्हिडिओमधून मार्च महिन्याचे 1500 रुपये कधी येणार, कोणत्या तारखेपर्यंत येणार हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतील. तर चला बहिणींनो व महिलांनो, जाणून घेऊया 1500 रुपये मार्चचे कधी येणार. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महिला व बालविकासचे विभागाचे मंत्री आदिती तटकरे यांनीच ही ट्विट केली आहे. पहा, मार्च महिन्याच्या सन्मान निधी 1500 रुपये संदर्भातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचे सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. 7 मार्चपासूनच महिलांच्या खात्यात 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे जमा होणं सुरुवात झालेलं आहे. काल 8 तारखेला महिला दिनाच्या निमित्तानं बरेच महिलांच्या खात्यात 1500 रुपये आले आहेत. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. म्हणजेच 12 मार्च 2025पर्यंत लाडक्या बहिणींना मार्च महिन्याची सुद्धा 1500 रुपये हे मिळणार आहेत. एकूण 7 ते 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत बहिणींच्या खात्यात 3000 रुपये हे येणार आहेत. फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन महिन्याचे 3000 रुपये हे मिळणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्हीही महिन्याचे लाभ मिळणार असून ह्याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे असे आदिती तटकरे मॅडम यांनी ही ट्विट करून सांगितलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर बातमी होती. काही जण तुम्हाला सांगितले असेल की मार्च महिन्याचे पैसे येणार नाहीत, तर पैसे हे 1500 रुपये येणार निश्चित आहे. फक्त 12 तारखेपर्यंत तुम्ही निश्चित राहायचं आहे. आता जर फेब्रुवारीचे 1500 रुपये आले असतील तर 12 तारखेच्या आत तुमच्या खात्यात मार्च महिन्याचे 1500 रुपये हे जमा होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला एक लाईक करा. ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण पुढे असेच महत्त्वाचे व्हिडिओ दररोज घेऊन येत राहतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरती माहिती मिळत राहतील. इथंच तुमतो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.